आदरणीय शेख एम.जे. सरांचा कोलंबी ग्रामपंचायततर्फे सत्कार. कोलंबी ग्रामपंचायतच्या वतीने आज गावातील आदरणीय शेख एम.जे. सर यांचा राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कोलंबी ग्रामपंचायतचे सरपंच श्री शिवाजी पाटील शिंदे, उपसरपंच अशोक पाटील सोनमणकर, माजी सरपंच प्रल्हाद पाटील बैस, माजी सरपंच शिवदत्त पोतलवाड, गंगाधर घोणशेटवाड, धोंडीबा पाटील सोनमणकर, साहेबराव मुधडे, शिवाजी चिवटे, गोपाळ पोतलवाड, राधाकिशन पोतलवाड, ग्रामपंचायत सदस्य व सर्व गावकरी उपस्थित होते. शेख सरांच्या यशाबद्दल ग्रामस्थांनी अभिमान व्यक्त करून त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.